श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अडीच वर्षांच्या कार्यकाळात सर्व संचालक मंडळाच्या प्रयत्नानं तोट्यात असलेली बाजार समिती नफ्यात आणून उत्पन्नात मोठी वाढ झाली आहे. शेतकरी हित डोळ्यासमोर ठेवून बाजार समिती संचालक एकदिलानं काम करीत आहोत. बाजार समितीच्या मुख्य तसेच उपबाजार समिती काष्टी येथे शेतकरी भवन सुरू करण्याच्या मागणीबाबत महिनाभरात प्रक्रिया पूर्ण करणार असल्याचं श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अतुल लोखंडे यांनी सांगितलं. बाजार समितीची बावीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवारी पार पडली. यावेळी बाजार समितीला the great Maratha Sardar Mahadji Shinde कृषी उत्पन्न बाजार समिती असं नामकरण करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी नागवडे कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब भोस, ज्येष्ठ नेते केशवराव मगर, ज्येष्ठ नेते बाबासाहेब इथापे, उपसभापती मनीषा मगर यांच्यासह संचालक उपस्थित होते. सभापती लोखंडे म्हणाले की बाजार समितीला मागील आर्थिक वर्षात पावणे तीन कोटींचं उत्पन्न झालं असून सदुसष्ट लाखांचा नफा झाला. उत्पन्न आणि नफ्यामध्ये अधिकाधिक वाढ करण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्नशील आहोत. बाजार समितीचे संचालक मंडळ चांगला कारभार करत आहे. सहकारी संस्थांमध्ये राजकारण मर्यादित असलं पाहिजे.
आज कृषी उत्पन्न बाजार समिती श्रीगोंदाची बावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे चेअरमन प्रवीण उर्फ अतुलजी लोखंडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सर्वसाधारण सभेसाठी आदरणीय जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेबजी भोस, माजी व्हाईस चेअरमन केशवभाऊ मगर, दुसरे माजी व्हाईस चेअरमन आणि या बाजार समितीचे माजी चेअरमन बाबासाहेब इथापे, आदरणीय स जिल्हा बँकेचे संचालक पेमकाका, माजी संचालक पेमकाका भोयटे या सर्वांच्या उपस्थितीत शेतकरी, व्यापारी या सर्वांच्या उपस्थितीत मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात ही वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे दुसरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी चा वसंतदादा पाटील यांनी पंचायत राज व्यवस्था आणि सहकार या महाराष्ट्रामध्ये वाढवला आणि सहकारी संस्था स्थापन झाल्याच्या नंतर या ठिकाणी सहकारी संस्था या सर्वांच्या सहकार्याने अतिशय चांगल्या प्रकारच्या चालत असतात. या तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय शिवाजीराव बापू नागवडे, त्याचप्रमाणे स्वर्गीय सहकार महर्षी कुंडलिक तात्या जगताप, या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार माजी आमदार बबनदादा पाचपुते साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे बाजार समितीचे अध्यक्ष बाळासाहेब नाहटा, पणनचे महाराष्ट्राचे अध्यक्ष दत्ताभाऊ पानसरे सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ही बाजार समिती लोक सभापती लोखंडे आणि व्हाईस चेअर चेअरमन मनीषाताई मगर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व संचालक बोर्ड, निवडणूक संपल्यानंतर राजकारण संपतं, सर्वांना बरोबर घेऊन या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्याचं हित कसं साधलं जाईल, शेतकऱ्यांच्या मालाला चांगल्या प्रकारचा हमीभाव कसा मिळेल, श्रीगोंदा शहरामध्ये बाजार समितीला एवढी मोठी जागा पूर्वजांनी उपलब्ध करून ठेवलेली आहे, काष्टीसारख्या ठिकाणी एवढी मोठी दहा एकर जागा उपलब्ध करून ठेवलेली आहे. त्यासाठी मी स्वर्गीय शिवाजी बापू नागवडे, स्वर्गीय शिवरामांना पाचपुते यांना त्यांच्या स्मृतीच्या ठिकाणी मी या निमित्ताने अभिवादन करेन. आज स्क्वेअर फुटावर जागा झाली, एवढी मोठी जागा, आणि इथं ह्या बाजार चालण्यासाठी व्यापारी जर टिकला, व्यापारी या ठिकाणी चांगले असतील आणि शेतकऱ्यांच्या मालाला जर चांगला भाव दिले दिला तर या ठिकाणी या मार्केट कमिटीचा त्या ठिकाणी प्रगती होणार आहे. गेली दोन वर्षात मार्केट कमिटी ही नफ्यात आलेली मार्केट कमिटी आहे आणि शेतकऱ्याची संस्था शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळण्यासाठी या ठिकाणी त्यांची सोय होण्यासाठी कोळगाव उपबाजार समिती या ठिकाणी आपल्याला सुरू करण्यासाठी मार्केट कमिटीचे प्रयत्न चालू आहेत. दुसरी उपबाजार समिती अनेक या ठिकाणी शेतकऱ्यांनी मागणी केली की आडळगावसारख्या ठिकाणी बेलवंडी बा उपबाजार समिती असावी, परंतु तालुक्यातलं एक सेंट्रलचं गाव म्हणून बेलवंडी गाव अतिशय व्यापारी लाईनचं मोठं गाव आहे. ब त्याचप्रमाणे बेलवंडीप्रमाणे पेडगाव त्या ठिकाणी या तालुक्याचं भूषण आणि श्री श्रीरामपूरचे आमदार या ठिकाणी हेमंतजी ओगले यांनी सूचना मांडली की जर नदीकाठी त्या ठिकाणी भीमा नदीचं पाणी आहे तिथं मासेमारीचा व्यवसाय चांगल्या प्रकारे चालू शकतो आणि म्हणून व्यापार वाढला पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी शेळ्या असतील, मासे असतील यांचा मोठा व्यापार त्या ठिकाणी सुरू सुरू होऊ शकतो आणि त्या दृष्टीनं उद्याच्या काळात ही बाजार समिती सर्वांच्या सहकार्याने त्या ठिकाणी पावले टाकणार आहे आणि शेतकऱ्यांचं हित जोपासण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. जे चुकीचं काय पेपरला येतं, चुकीचं काय होतंय ते चुकीचं न होता सगळं चांगलं कसं होईल यासाठी सगळं संचालक मंडळ एकमुखानं त्या ठिकाणी चेअरमन व्हाईस चेअरमनच्या पाठीमागे या ठिकाणी उभं आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
बाजार समितीच्या वाटचालीत गरज पडेल तिथे आम्ही नक्कीच उभे राहण्याचं नागवडे कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब भोस यांनी आश्वासन दिलं. ज्येष्ठ नेते केशवराव मगर म्हणाले की संचालक मंडळानं काटकसरीचा आणि पारदर्शक कारभार करणं आवश्यक आहे. सहकारी संस्था अडचणीतून वाटचाल करीत असल्याचं त्यांनी म्हटलं. याप्रसंगी ज्येष्ठ नेते बाबासाहेब इथापे, कालिदास चोर, ज्ञानदेव काळे, शंकर भुजबळ आदींनीही मनोगत व्यक्त केली. प्रेमराज भोईटे, सुधाकर लगड यावेळी उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.